हॅलो एव्हरीवन, निवडणूक निकालाविषयीचा व्हिडिओ का टाकला नाही? तर एक तर माझी दोन दिवस झालं तब्येत अजिबात व्यवस्थित नाही आहे आणि आवाज चांगला नाही आहे, त्यामुळे या आवाजात व्हिडिओ करणं बरं वाटत नाही आणि त्याला व्हॉईस इफेक्ट लावून काहीतरी फनी करणं मला अजिबात पटत नाही. दुसरी गोष्ट, मी मीडियात असल्यापासूनच, फील्डवर काम करत असल्यापासूनच मी राजकारणावरती फार बोलत लिहित नाही, कारण तो माझ्याशा फार काय आवडीचा विषय नाही आहे. जे निदर्शनास काही आलं, पटलं नाही आणि पटलं, तर अशा दोन्ही बाजूंनी मात्र मी लिहिते, जे जे निदर्शनास येईल ते. असं पण फार मनापासून लिहावं वगैरे असं काही नसतं. ही दुसरी गोष्ट. तर सगळ्यात पहिल्यांदा सगळ्या विजयी उमेदवारांचं अभिनंदन, कारण काही जण अगदी मनापासून राबलेले असतात, कामं प्रामाणिकपणे केलेले असतात, प्रभागातल्या लोकांचे प्रश्न सोडवलेले असतात. काही जण उच्च शिक्षित आहेत, त्या पदासाठी लायक आहेत असे सुद्धा लोक आहेत, काही अनुभवी आहेत, चारित्र्याने स्वच्छ आहेत. अशा सर्वांना शुभेच्छा. कोल्हापूरच्या विकासाची संधी, नामी संधी तुमच्या हातात आली आहे, त्यामुळे त्या संधीचं सोनं करा. या चार पाच वर्षात कोल्हापूरनं जे काही भोगलं आहे ना, त्याला सुधरवण्याचा एक चान्स तुमच्या हातात आला आहे. रस्ते आणि इतर बेसिक सुविधा जरी तुम्ही चांगल्या करू शकलात तर कोल्हापूरच्या राजकारणात तुमचं नाव अग्रगण्यानं अग्रस्थानावरती घेतलं जाईल. त्यामुळं ते करणं तुमच्या हातात आहे, यासाठी तुम्हाला शुभेच्छा, ते नक्की करा असं मला वाटतं. दुसरी गोष्ट, याच्यानंतरची फार सहमत आणि आनंदी वगैरे असं काही मी निकालावरती नाही आहे, कारण निवडणूक ही आपल्याला संविधानाने दिलेली अतिशय सुरेख प्रक्रिया आहे, सुरेख असं म्हणेन मी. तर त्या प्रक्रियेमध्ये आपल्या महाराष्ट्रात जो काही गोंधळ आणि अराजकता माजवली जाते, मग ते जातीला घेऊन, पक्षाला घेऊन, धर्माला घेऊन, अगदी काही असेल, तर ती कुठंतरी बंद झाली पाहिजे असं वाटतं. त्याला गालबोट लागतंय. कुठंतरी मशीन्स बंद पडणं, शाई पुसली जाणं, एकमेकांना जीवे मारण्याची धमकी देणं, शिवीगाळ होणं, भानामती करणीसारखे प्रकार होणं, काय आहे हे? निवडणुका बांधाबांधावरची भांडणं झाल्यासारखा प्रकार सुरू झाला आहे. महाराष्ट्र आणि तिथला मराठी माणूस याचं नाव भारतात सन्मानानं घेतलं जातं, तर तो सन्मान आपण जपला पाहिजे असं मला वाटतं. निवडणूक हा लोकशाहीचा उत्सव मानला जातो, तर तो उत्सव त्याप्रमाणेच झाला पाहिजे, नक्की अराजकता माजवण्याचं एक साधन असं वापरलं जातं आहे. कोण तुम्हाला वापर वापरतोय, कोण कोण तुमची डोकी फिरवतोय, हे कुणाचं षडयंत्र आहे, हे सुजाण आणि सुशिक्षित नागरिकांच्या लक्षात येऊ शकतं. तर असे प्रकार फक्त बंद होऊन शांतपणे कायद्याला अनुसरून जे काही आहे प्रशासनाचे सगळे नियम पाळून निवडणूक झाली पाहिजे, तर ती निवडणूक आदर्श निवडणूक आहे अशी गोष्ट. बाकी कोल्हापूरच्या निकालाबाबत म्हणाल तर मला आवडलेली गोष्ट म्हणजे अपक्ष उमेदवार विजय साळोखे सरदार अतिशय नेटाने लढले. अपक्ष होते ते, त्यांचा कॉन्फिडन्स, बोलण्याची पद्धत, बाकी हॉकीच्या बाबतीतलं त्यांचं योगदान आम्ही मीडियात असताना सगळं पाहिलेलं आहे, त्यामुळे त्यांच्या बाबतीत थोडंसं वाईट वाटलं. असो, त्यांना पुढे संधी मिळेल. बंटी पाटलांनी खरंच गड राखला असे काही स्टेटस होते ते मला खरंच वाटलं, कारण काँग्रेसचे एकच इकडं दमदार नेते होते ज्यांनी इतकी पॉवर लावली आणि आपले लोक निवडून आणले, त्यामुळे ते कौतुकास पात्र आहेत.
उद्धव ठाकरेंच्या सेनेचा गड राखला तो प्रतिज्ञा उत्तुरे यांनी, त्या एकट्या विजयी झालेल्या आहेत. त्यामुळं ते सुद्धा अतिशय तीसुद्धा अतिशय चांगली गोष्ट आहे. त्याच्यानंतर अपक्ष आणि इतर पक्षांचे सुद्धा सगळे भाजपाचे वगैरे जे जे कार्यकर्ते निवडून आलेले आहेत त्यांना मनापासून शुभेच्छा. तुम्ही कोल्हापूरच्या विकासाचा वसा हाती घ्या आणि कोल्हापूरला पुढे न्या. बाकी म्हणाल तर मुंबईच्या बाबतीत अतिशय वाईट वाटलं, कारण दोन ठाकरे बंधू एकत्र आलेले असताना मुंबईचा गड या मराठी माणसानं, या ठाकरे बंधूंनी शिवशक्तीने राखावा अशी मराठी मनामनांची इच्छा होती. त्या इच्छेवरती मात्र पाणी फिरलं, त्यामुळं त्या बाबतीत फारसा आनंद नाही झाला. हा बदल व्हायला हवा होता. बिहारमध्ये तुम्हाला मराठी आमदार मंत्री कोणी दिसतो का हो? मग आपल्याकडं का? आणि मुंबईमध्ये काय प्रकार होतात, मराठी लोक सगळेच नाही काही कशा प्रकारे वागतात किंवा त्यांची अराजकता किंवा त्यांचा आडमुठेपणा, मी सगळेच असं म्हणणार नाही. जातीभेद किंवा धर्मभेद या प्रांतभेद या मुद्द्यावरती नाही, पण डॉमिनेटिंग पर्सनॅलिटीज काही आहेत ना, तर त्यांचा त्रास खरंच तिथे होतो. कारण मी स्वतः मुंबईत जॉब केला आहे, अजूनही कामाच्या निमित्ताने मी तिकडे जात असते, वेगवेगळ्या लोकांशी भागांशी संपर्क येत असतो, त्यामुळं त्या बाबतीत मी जवळून पाहिलेलं आहे. त्यामुळं तुम्ही योग्य उमेदवार निवडून द्यायला हवा. निवडणुकीत मतदान करताना तुम्ही डोळस मतदान केलं पाहिजे. काही ठिकाणी वारेमाप पैशाचा वापर झाला, लोकांनीही पैसे घेतले, त्यामुळं असं वाटतं की सुशिक्षित लोक जर असे वागायला लागले तर मग अशिक्षित लोकांकडेच सगळं जाईल. मग उद्या तुम्ही माझ्या मुलाचं किंवा माझ्या पाल्यांचं भवितव्य आणि देश आणि राष्ट्र राज्य कसं असेल किंवा काय ह्याच्यावर गप्पा मारायच्या नाहीत. तुम्ही सुजाण नागरिक आहात, तुम्ही व्यवस्थित उमेदवार निवडून दिला पाहिजे. आज एकंदरीत सगळ्यांची सगळ्यांची मतं मला इनबॉक्सला आलेले मेसेज या सगळ्यांवरती बोलते आहे मी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे निवडून आल्यानंतर ह्याचा कार्यक्रम करतो, त्याचा कार्यक्रम करतो, असू दे कोल्हापुरात तेवढी ईर्ष्या चालणार, मान्य आहे मला खरं, तरी पण ह्याचा कार्यक्रम करतो, त्याला गेम पलटवतो, असलं काहीतरी टाकणं हे अतिशय अज्ञानी असण्याचं किंवा त्याच्यापेक्षासुद्धा काही टॉपचे शब्द आहेत ते तिथं मी वापरू शकत नाही, पण त्या लेवलची तुमची पर्सनॅलिटी वाटते. जर निवडून आलेला जो काही उमेदवार आहे, विजयी उमेदवार आहे, त्यांना अतिशय व्यवस्थित सोफिस्टिकेटेडली वागलं पाहिजे. तुमचं शिक्षण आणि इतर गोष्टी, राजकारणात तुम्ही किती सुशिक्षित आहात. राजकारण हा सुद्धा अभ्यासाचा विषय आहे, टिमक्या वाजवण्याचा नाही आहे. तो हल्ली आपल्याकडे झाला आहे, टिमक्या वाजवणं, टोमणे मारणं, ह्याची प्रकरणं काढणं, शिव्या देणं, मारामाऱ्या करणं नाही. राजकारण हा एक अभ्यासाचा विषय आहे, लोकशाही अबाधित ठेवण्याचा विषय आहे, तर तो तुम्ही तसा अभ्यासला आणि हाताळला पाहिजे असं मला वाटतं.
त्यामुळे तुम्ही निवडून आल्यानंतरची तुमची धोरणं जी काय आहेत ना, पक्ष कोणताही असो, तुम्हाला तो काम करायची संधी देतो आहे ना, मग तुमचं असं पाहिजे की आलेल्या लोकांचे आभार आणि तुमचं व्हिजन क्लिअर झालं पाहिजे. मला आज एकाही उमेदवाराच्या कडून म्हणजे असं फार अपेक्षित भाषण हे खूप मनाला भावलं आहे आणि येस he is capable किंवा शी is capable असं वाटलं नाही. कारण मग ते असं करतो, तसं करतो, हे करतो, ते करतो. तुमचं विजन काय हे दोन मिनटात तुम्हाला छान बोलता आलं का? मग तुम्ही राजकारणात फेल आहात आमच्या सर्वसामान्य नागरिकांच्या दृष्टीने. तुम्ही टॉपचे असाल, तुमचं विजन मला माहीत नाही, पण अतिशय साध्या भाषेत छानपैकी तुम्ही निवडून आलाय ना, हॅपी, thank you, माझं विजन हे आहे, मी कोल्हापूरला इथे पाहतो किंवा पाहते किंवा पाहेन, असं काहीतरी हवं होतं जेणेकरून तुम्ही सुशिक्षित वर्गाचं प्रतिनिधित्व करता हे सगळ्यांना पटेल. यासाठीच तुम्ही राज्यघटना, सगळं आपलं संविधान, छत्रपती शिवाजी महाराज, या सगळ्या मोठमोठ्या समाजसुधारकांची चरित्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे अशा लोकांना वाचणं, त्यांचे विचार अंमलात आणणं, राजकारणाच्या चांगल्या कार्यशाळा अटेंड करणं, राजकारणाची चांगली पुस्तकं वाचणं, त्यातल्या टॉपच्या लोकांच्याकडून तुम्ही मार्गदर्शन घेणं महत्त्वाचं आहे असं मला वाटलं. तुम्हाला वाटेल फार मोठं बोलते, पण मी तुम्हाला खरंच सांगते, आपण ज्या महाराष्ट्रात राहतो त्या महाराष्ट्राला आपल्याला आपल्या स्वप्नातला आदर्श महाराष्ट्र बनवायचा असेल तर आदर्श पिढी घडायला हवी, निवडणुका, लोकशाही अबाधित राहायला हवी आणि तीसुद्धा आदर्श हवी. त्यासाठी असे महाराष्ट्राचे काही प्रकार घुसतायत ना निवडणुकीत, अराजकतेचे वेगवेगळे जे काही चुकीचे प्रकार, कुठलाही वाद काहीही असू दे, ते सगळं निवडणुकीत काढलं जातं. कसला दंगा, गुन्हे, मारामाऱ्या, हॉटेलं फुल, दारू दारू पिणं, हे करणं, बाप रे, व्यसनं एवढी वाढलेली असतात. या सगळ्यांनी फक्त अराजकतेचं स्तोम माजतंय महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रातली युवा पिढी खराब होते. त्यामुळं हे वळण असं न लागता तुमच्या पाल्याचं किंवा तुमचं भवितव्य तुम्हाला जर सुरक्षित हवं असेल, आपल्यापेक्षा येणारी पिढी खूप चांगली जगावी, त्यांनी ते आपला आदर्श घेणार आहेत. त्यामुळं हे सगळं व्यवस्थित झालं पाहिजे असं तुम्हाला का वाटत नाही? मग तुम्हाला कधीच वाटणार नाही की आपला देश सोडून जावा, आपलं राज्य सोडून जावं. आपल्या हातात आहे ते कसं ठेवायचं, कसं काही वाईट न होता खूप सगळ्या गोष्टी चांगल्या, छान, पॉझिटिव्ह झाल्या पाहिजेत, हिंसा कमी झाली पाहिजे, प्रामाणिकपणा जास्त असला पाहिजे असं आपल्याला वाटायला हवं आहे. कारण हे आपल्यावरचे संस्कार आहेत. आपल्या महाराष्ट्रात जे काही थोर नेते, महाराज, समाजसुधारक होऊन गेले त्यांनी आपल्यावरती हे बिंबवलं आहे, पण त्याचा विसर पडला आहे सगळीकडे. ह्याच्यासारखं दुर्दैव कुठलंच नाही. असो, फार लेंदी होईल व्हिडिओ, तसा झालायच. <laughs> आणि बाकी अजून कुणाला काही बोलायचं असेल किंवा भांडायचं असेल तर उद्या आपण नक्की भांडूया. आत्ता मी लाईव्ह जाण्याचा प्रयत्न केला पण नकोच म्हणाले, पुन्हा उशीर झाला, तर उद्या मात्र आपण नक्की बोलूया. लाईव्हवरती मात्र सगळ्यांनी या, बोला, प्रश्न मांडा, तुम्हाला काय वाटतं ते सांगा, मला काय वाटतं ते सांगेन. Bye, take care.